आज सर्व सहभागी झालेले विद्यार्थी, आपल्या देशाचे सन्माननीय प्राईम मिनिस्टर श्री नरेंद्रभाई मोदी आणि यानिमित्त आपण वेगवेगळ्या विषयावर सर्व विद्यार्थ्यांनी ज्यांनी सहभाग घेतला, तर त्यांचं सर्वांचं अभिनंदन. ही स्पर्धा होती आणि त्या स्पर्धेचं मूल्यांकन करायचं होतं. बघा, आपल्या जीवनामध्ये दोन प्रकारच्या एक्सप्रेस असतात. जे संभाषण करत असताना ज्या वेळेला परीक्षक आपलं मूल्यांकन करतात, तर ते कसं केलं पाहिजे, त्यामध्ये थोड्या थोड्या बाबी महत्त्वाच्या असतात आणि कसं बोललं पाहिजे, मी तुम्हाला फक्त एक मिनिट शेवटला ज्या वेळेला रिझल्ट घोषित करण्याच्या पूर्वी सांगेल. आणि कुठलाही विषय काय, मुळात आपल्याला कंटेंट काय आहे, आपल्याला कशावर बोलायचं आहे, ते पहिले आपण समजून घ्यायचं. संकल्पना, जसं 12वी समता आहे, स्वातंत्र्य आहे, न्याय आहे, त्यापैकी आपल्याला नेमकं कशावर बोलायचं आहे आणि ते बोलत असताना आपण जर खाली पाहिलं, स्पर्धा कुठलीही असो, आपल्या डोक्यात एक संकल्पना घ्यायची की बा मला विषय आजचा कुठला आहे, पर्यावरण आहे का, स्वदेशी आहे का, ऑपरेशन सिंदूर आहे का, आपली शब्दफेक कशी आहे, आपली प्रेक्षकाकडे बघण्याचा जो आपला दृष्टी म्हणजे नजर आहे, आपली नजर प्रेक्षकांना वाटलं पाहिजे की आपल्यासोबत संवाद साधत आहे. निव्वळ आपण आपली खाली मान जर असली तर मागचा मग काय म्हणतो, आपण इथं बोलत असताना आपण म्हणतो आपण भाषण करतो, तो म्हणतो मग कर म्हणतो. इथं आता घडलेला प्रकार आहे. म्हणून आपण सर्वप्रथम जे श्रोते असतात त्यांचं अट्रॅक्शन आपल्याकडे लागण्यासाठी आपला आय कॉन्टॅक्ट त्याच्यासोबत असणं फार गरजेचं आहे, कारण ह्या स्पर्धेमध्ये आम्ही भाग घेतलेला आहे. आता आपण ह्या गोष्टी पाहायच्या, हे नंबर सांगण्यापूर्वी नेमकं कसं बोलल्या गेलं पाहिजे. म्हणजे सभागृह आपण ज्या वेळेला गाजवत होतो, ते सभागृह गाजवत असताना आपला विषय लोकांपर्यंत पोहोचवण्याचा जो आपला मार्मिक शब्दफेक असते ती कशी असली पाहिजे. मला तुम्ही कुठलाही विषय द्या, त्यावर तुम्ही बोलतो तो विषय नाही आहे, परंतु आपला आजचा मुख्य विषय काय आहे की कसा आपण बोललो पाहिजे. आता ऑपरेशन सिंदूर बद्दलच आपण बोलूया. अरे, ज्या पाकिस्ताननी आपल्यावरती निर्णय घेत असताना अनेकदा छोट्या मोठ्या कारवाई केल्या. प्ले प्लास्टिक फ्रंटची जी स्थापना झाली जम्मू काश्मीरमध्ये, आपण 1947 ला स्वतंत्र झाल्यानंतर राजा हरी सिंगांनी त्या ठिकाणी सही केली आणि भारतामध्ये त्यांनी विलय केला. आणि तो विलय झाल्यानंतर मग पुन्हा ज्यांना आपण पाकव्याप्त काश्मीर म्हणतो, पीओके म्हणतो, तर त्याला ते आझाद काश्मीर म्हणतात. तर त्या संदर्भात आपला लढा सुरू झाला आणि पहिली लढाई आपण त्यांच्यासोबत जिंकलो, कारण की त्यावेळेला नेहरूजी प्राईम मिनिस्टर असताना तिथले जे राजा होते हरी सिंग, त्यांनी सही केली आणि त्यानंतर मग आपण तो लिगली काश्मीर आपल्यामध्ये मग हे केला, आपलं सैन्य त्या ठिकाणी पाठवलं, तिथेही आपण रक्त सांडलं. 1965 युद्ध आपण त्या ठिकाणी पाकिस्तान सोबत जिंकलो आणि 1965 युद्ध नाही तर 1971ला त्या पाकिस्तानचे आपण दोन तुकडे केले आणि बांगलादेश इंदिरा गांधी पंतप्रधान असताना आपण स्वतंत्र बांगलादेशची निर्मिती केली. मग या ज्या देशामध्ये त्यांना खायला टमाट्याची सोय नाही, अनेकदा आपण न्यूज पाहतो, त्यांचं जे पाकिस्तानचं समजा क्रिकेट बोर्ड आहे, त्यांनाही त्यांच्याकडे पैसा नाही आहे. सगळ्या ठिकाणी वर्ल्ड भिकारी प्राईम मिनिस्टर जर आपण गुगलवर सर्च केलं तर त्या ठिकाणी इम्रान खान पूर्वी कटोरा घेऊन येत होता. ज्या वेळेला तो प्राईम मिनिस्टर झाला तर त्याला पहिले आपल्या प्राईम मिनिस्टर मध्ये असणाऱ्या म्हशी त्याला विकायचं काम पडलं. मग ज्या देशात स्वतःच्या माध्यमातून सुई पण बोलू शकत नाही आणि तो बलाढ्य शक्ती असलेल्या भारतासोबत लढायला पाहतो, आपल्यासोबत दोन हे करतो. मग ह्या सगळ्या डायरेक्टली जर आपण लढू शकत नाही म्हणून काय करतो? आतंकवादी कारवाई करतो. उरीसारखा हमला आहे, त्यानंतर जे पुलवामाचा हमला आहे, असे हमले केले, 40-40 लोक आपले सैनिक त्या ठिकाणी धारतीवरती पडले. परंतु त्यानंतर मग चूप बसायचं नाही, जगह और समय हम तय करेंगे. ज्या वेळेला उरीचा आपला हमला झाला, पहलवामाचा हमला झाला, तर मोदींचं ते स्टेटमेंट होतं. त्या स्टेटमेंट नंतर मग आपण ज्याला आपण म्हणतो how is the जोश, तो पिक्चर पाहिला त्यावरती आधारित, आणि मग डायरेक्ट तिथे आपण ऑपरेशन केलं. आणि याही नंतर मग आता ऑपरेशन सिंदूर करत असताना, कारण 27 लोकांचं कुंकू आपलं पहलगाम या ठिकाणी उजाळलं होतं, त्या ठिकाणी अंधाधुंद गोळीबार केला, धर्म विचारून गोळीबार करण्यात आला. परंतु या सगळ्या गोष्टीचं त्यांना जबाब विचारण्यासाठी मग त्यांना माहित होतं आता कारवाई केल्याच पाहिजे. परंतु सगळ्यात लबाड बोलणारं राष्ट्र जर कोणतं असेल तर ते पाकिस्तान आहे. मागच्या वेळेला उरी हमल्यानंतर ज्या वेळेला आपण 2000 बॉम्बचं त्या नाव होतं तिथं हमला केला, त्यांचे सगळे एअरबेस जे मिलिटरीचे कॅम्प आहेत ते उडवले आणि ते उडवल्यानंतर ते काय म्हणतोय, आमच्या जंगलात तिथं बॉम्ब पडलाच नाही, एक दोन झाडं मोडले. असा लबाड बोलणारा देश आमच्या जगाच्या पातळीवर ज्या वर्ल्ड बँकेने आणि IMF असतं, इंटरनॅशनल मॉनिटरी फंड, सगळ्यामध्ये ब्लॅकलिस्ट असणारा पाकिस्तान आजही आपली मुजोरी कायम ठेवतोय. म्हणून आपली युनिटी आपली चांगली असली पाहिजे. आणि ऑपरेशन सिंदूर म्हणजे आपल्या केवळ ते एका माता भगिनीचं कुंकू नाही तर आपल्या सर्व जे नातेवाईकाचं कुंकू आहे असं म्हणून आपण ऑपरेशन सिंदूर सक्सेस केलं आणि या भिकारड्या पाकड्याला आपण आपली त्याची अवकात दाखवली. आणि यानंतर जर त्यांना करडी नजर केली तर सगळे आपले आयुध, आयुष निर्माण जे आपले भंडार आहेत आणि अत्याधुनिक आपले तेजस सारखे हेलिकॉप्टर आहेत जे भारताने बनवलेले आहेत, असा पाहिजे असते अभ्यास. असं बोला आणि ज्याही तुम्ही स्पर्धेत असाल तिथं नंबर 1चा क्रमांक तुमचा येईल. आज तुम्हाला भूक लागलेली आहे म्हणून तुम्ही टाळ्या कमी वाजवले, वाजवा टाळ्या. असं बोललं गेलं पाहिजे स्पर्धेमध्ये. असं रक्त सळसळलं पाहिजे माणसाचं. जवान आपला -40 डिग्री टेम्परेचर असताना तिथं आपल्या सीमेवर आपल्यासाठी लढतोय, तर आपल्याला तयारी तशीच करावी लागेल. तर आता यामध्ये जो बघा कसं असते, ट्विस्ट असते बा जीवनामध्ये. एखाद्यानं खूप मेहनत केली, धमनभर भाजी केली, वांग कुठं आहे, वरण कुठं आहे, काही सापडा नाही लागलं, त्याला काही किंमत नाही. कमी मेहनत घेऊन ज्या पोराचा दुसरा नंबर आला, तुम्ही आश्चर्यचकित होसाल. पहिला नंबर जाहीर करतो. पहिला नंबर मी याच्यामध्ये मुद्दे ठेवले होते, संभाषण, भाषाफेक आणि विषय ज्ञान. संभाषणला 2 मार्क होते, भाषाफेकला मी 4 मार्क दिले आणि विषय ज्ञानला 2 मार्क दिले. तर पहिला नंबर आलेला आहे इयत्ता 12वी कलाची रावेकर इज्जात, तिला पहिला क्रमांक आला. एकदा जोरदार तिचं टाळ्या वाजवून स्वागत करा.
बोला.